नमस्कार, माझं नाव मीनाक्षी प्रवीण ठोंबरे. मी शर्वरीची आई आहे. माझी मुलगी मी फर्स्टला टाकली होती इथे, तेव्हापासून तिच्यामध्ये खूप प्रगती झाली. ती आज चौथीच्या क्लासमध्ये आहे. ती स्वतःचा अभ्यास करत करत विषय मित्र म्हणूनही काम करते, गटालाही सांभाळते. गटामध्ये अभ्यास करत असताना मला असं वाटलं की ती इतरांचा अभ्यास घेताना स्वतःचा अभ्यास कमी होतो का काय तिचा, पण असं न होता तिचा इतरांना अभ्यास घेता घेता तिचा अभ्यास स्वतः 3 पटीने जास्त वाढला. ती आज इंग्लिश, मराठी, हिंदीसोबतच जपानी भाषाही खूप चांगल्या पद्धतीने बोलते. तसंच तिला नवीन नवीन आव्हाने सोडवायला, नवीन नवीन पद्धतीने शिकायला खूप आवडतं. त्या शाळेमध्ये औपचारिक शिक्षणापेक्षा मुलांना औपचारिक पद्धतीने शिकण्यासाठी खूप प्रोत्साहन दिलं आहे. माझ्या मुलीमध्ये पहिल्यापेक्षा आत्ता खूप बदल झाला आहे आणि तिनं खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास करते आहे. याचा आम्हाला खरंच आनंद आहे सगळ्यांना.
माझी मम्मी मला पहिल्यांदा मोबाईल देत नव्हते. तिला वाटायचं की मी नाही का दुसरं अभ्यासाविषयी गेम खेळत होते, तर तिला वाटायचं की नाही का ही गेम खेळण्यासाठीच मोबाईल घेते. पण नाही, मी म्हणलं मम्मी मी नाही का अभ्यासच करते त्या मोबाईलवर, मला दुसरं काही करायचं नाही, मला खूप अभ्यास करायचा आहे आणखीन. आणि नाही का ऑनलाईन क्लास असतात आमचे. लॉकडाऊन होतं तेव्हा शिंदे सर ऑनलाईन क्लासमध्ये मराठीमध्ये शिकवायचे. तर नाही का आईला वाटायचं की ही दुसरंच गेमच खेळते. मी म्हणलं मम्मी माझ्या ऑनलाईन क्लासेस मला मोबाईल पाहिजे. तर तिने एकदा बघितलं की नाही का ऑनलाईन क्लास आहे का काय आहे, तर मी म्हणलं ऑनलाईन क्लासच आहे.
हो, मी असं करत होते. मला वाटायचं की ही फक्त मोबाईल कशासाठी घेते, गेम खेळण्यासाठी किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यासाठी. पण तसं न करता ती ऑनलाईन क्लास करत होती. पुन्हा समानार्थी, विरुद्धार्थी शब्द आणि प्लस जपानीज भाषा शिकण्यासाठी तिने जास्तीत जास्त मोबाईल वापरला आणि त्याच्यातून तिनं खूप चांगल्या पद्धतीनं जपानीज भाषा शिकलेली.